amravati जिल्ह्यात पावसाने दूषित पाणीसह घाणीचे वातावरण पसरले आहे. अशातच मागील दोन महिन्यात amravati जिल्ह्यात नऊशे अठरा रुग्ण टायफाईड आजाराने त्रस्त झाले होते. जून व जुलै महिन्यात नऊशे अठरा टायफाईड आजाराच्या रुग्णांची माहिती समोर आली आहे. अशात आता सुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालयातील अनेक वार्ड फुल दिसत आहेत.
विदर्भात सर्वत्र गेल्या तीन महिन्यात पावसाने चांगला जोर दाखविला. अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस तर कुठे ढगफुटीचा प्रकार दिसून आला. अशातच amravati जिल्ह्यात सुद्धा दमदार पाऊस झाल्याने दूषित पाणी आणि घाणीच्या साम्राज्याची मोठी अडचण निर्माण झाली होती. यामुळेच दूषित पाणी आणि घाणीच्या साम्राज्याने जून ते जुलै महिन्यात amravati जिल्ह्यात तब्बल नऊशे अठरा नागरिकांना तापाची लागण झाली. यासोबतच याच आजाराने जिल्ह्यातील तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर येत आहे. चौदा, वीस ते एकवीस या वयोगटातील रुग्णांचा समावेश आहे. आजही अनेक तालुक्यात अनेक मुले टायफाईड आजाराने त्रस्त झाले आहेत. amravati जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयात सुद्धा अनेक आजाराने अनेक रुग्ण उपचार घेताना दिसून येत आहेत. काळजी घेण्याचे आवाहन आता आरोग्य प्रशासनाने केले आहे.